हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण छान अशी basundi तयार करणार आहोत. तर basundi तयार करण्यासाठी बघा इथे 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि छान अशी basundi तयार करूया. दूध बघा एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता बारीक गॅसवरती आपल्याला दूध सारखं हलवत राहायचं आहे. दूध चांगलं आपल्याला घट्ट होईपर्यंत हलवायचं आहे आणि सारखं असं दुधाला हलवून हलवून घ्यायचं आहे. तर चला आता मस्त आपण दूध घट्ट होईपर्यंत हलवून घेऊया. मस्त अशी ही Recipe आहे. तुम्ही बघू शकता इथे दूध आपलं चांगलं घट्टसर झालेलं आहे आणि बऱ्यापैकी आटलेलं आहे. दूध आपण आटून घेतलेलं आहे. तर असं चांगलं आपल्याला दूध आटवून घ्यायचं आणि मग यामध्ये आपल्याला आता घालायची आहे साखर. तर इथे आपण 4 चमचे साखर वापरणार आहोत. तर चला आता साखर घालूया आणि मस्त अशी basundi आपली तयार करूया. इथे मी साखर घालून घेत आहे बघा मैत्रिणींनो. साखर घातल्यावर आपल्याला परत असं हलवून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून आपली साखर पूर्ण त्यामध्ये व्यवस्थित विरघळली पाहिजे. आता असं सारखं हलवून घेऊया आणि मग बाकीचं साहित्य यामध्ये वापरूया. इथे आपण खवा किंवा मिल्क पावडर न वापरता छान अशी नुसतं दुधापासून मस्त अशी basundi तयार करणार आहोत. आता आपण यामध्ये काजू बदामची पावडर घातलेली आहे. मी इथे काजू बदामची पावडर करून वापरली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स कट करून सुद्धा वापरू शकता. तर बघा ड्रायफ्रूट पावडर टाकून छान मिक्स करून घेतलं. आता छान भरपूर अशी विलायची पावडर घातलेली आहे आणि परत हलवून घ्यायचं. तर चला आता परत हे सर्व व्यवस्थित चांगलं एक 2 ते 3 मिनटं चांगलं हलवत राहायचं आहे आपल्याला बारीक गॅसवरती. आणि मग आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं. आणि थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता की आपली basundi किती छान घट्टसर अशी तयार होते. एकदम मस्त अशी Recipe आहे मैत्रिणींनो. इथे बघा आपली basundi चांगली हलवून घेतलेली आहे मी. आता ही आपण थंड करून घेऊ आणि मग पाहूया की आपली Recipe कशी तयार झालेली आहे. आहे का नाही सिंपल सोपी अशी ही बासुंदीची Recipe. नक्की मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा अशी ही बासुंदीची Recipe नक्की करून पहा. एकदम सिंपल सोप्या पद्धतीने घरच्या घरी छान अशी घट्टसर basundi तयार होते. इथे बघू शकता मैत्रिणींनो, मी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी basundi ठेवली होती. एकदम मस्त आणि छान अशी घट्टसर basundi आपली झालेली आहे. मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा नक्की ही Recipe करून पहा. मी तुम्हाला दाखवते चमच्याच्या साहाय्याने की आपल्या बासुंदीला किती घट्टसरपणा आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे आपली basundi. नक्की मैत्रिणींनो तुम्ही पण अशा पद्धतीने ही बासुंदीची Recipe नक्की करून पहा. Recipe कशी वाटली तुम्हाला हे सुद्धा कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन Recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.